नमस्कार, भारतीय नायकमध्ये आपलं स्वागत आहे. मी अभिजित कांबळे. आज आपण बारामती नीरा रोड, बारामती ते नीरा रोड या रोडवर आपण सार्वजनिक बांधकाम विभागाने विभागामार्फत जे काम चालू आहे त्या कामाची पाहणी करण्यासाठी आलेलो आहे. हे काम साधारणपणे 33 कोटीचं तीन ठेकेदारांना वाटप करण्यात आलेलं आहे. एक AVT, AVT म्हणजे आदित्य तावरेला, DP Jagtap आणि खत्री या तिघांना मिळून हे तोडून तोडून दूध संघ ते माळेगाव पॉलिटेक्निकल कॉलेजपर्यंत हा रोड करण्यात आलेला आहे. साधारणपणे हा रोडची मुदत एक वर्षाची होती. आता गेले 3 वर्ष झालं तरी पण ह्या कामासाठी मुदत वाढ कशासाठी देण्यात आलेला आहे, का देतात हे अजून कुणाला माहीत नाही. हा एखादा ठेका काढायचा असेल किंवा टेंडर काढायचा असेल तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पूर्ण रोड आल्यावरच ते कामाचं टेंडर काढायला पाहिजे, पण इथं तसं दिसत नाही. आणि तुम्ही पाहिलंच की मागच्या भागामध्ये की या रोडची झाडांची कत्तल किती मोठ्या प्रमाणात केली गेली आणि त्यानंतर जे आता डिवायडर वापरलेले आहेत, त्या डिवायडरमध्ये झाडं लावण्यात येणार आहेत छोटी मोठ्या प्रमाणात, जिथनं दुसऱ्या साईडनं रिफ्लेक्ट होणार नाही, येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची लाईट रिफ्लेक्ट होणार नाही, एकामेकांच्या तोंडावर नाही न पडण्यासाठी साधारणपणे डिवायडरमध्ये झाडं लावली जातात. पण तुम्ही बघचालच की सार्वजनिक बांधकाम विभागाचा पराक्रम कसा. फक्त अतुल चव्हाण यांना पैसे खाण्यासाठी, अमोल पवार यांना पैसे खाण्यासाठी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता यांना पैसे खाण्यासाठी ह्यांची लालसा किती वाढलेली आहे बघा. जी झाडं लावण्यासाठी मातीची सुपीकता, जी चांगल्या प्रकारची काळी माती लागत असती, ती न वापरता ह्यांना कशाचीच भीती राहिली नाही की बारामतीमध्ये कशाही क्वालिटीचं काम करा, आम्हाला कोणच काय करणार नाही, आमचं कोणच उपटणार नाही. ही त्यांना <clears throat> त्यांची मानसिकता कशी वाढली का ह्या प्रशासनाची कशी वाढली ही त्यांनाच माहिती. ह्यांच्यावर कुणाचे वरद हस्त आहे हे आपण हळूहळू ती जाणून घेऊ. तुम्ही मातीची क्वालिटी आपण व्हिडिओच्या मार्फामध्ये आपण दाखवणारच आहे की मातीची क्वालिटी काय आहे, की अशा निकृष्ट दर्जाची ज्या मातीमध्ये मोठी मोठी दगडी वापरलेली आहेत, अशा दगडांचा वापर करून या झाडं टिकणार आहेत का, झाडं येणार आहेत का?
यांना म्हणजे ह्यांचं नक्की उद्दिष्ट काय आहे? बारामती चांगली करायची का बेकार करायची, का नुसतं आपलं बारामतीमध्ये निधी आणायचा आणि पैसा लाटायचा आणि घरं भरायची? एक तर ह्या तिन्ही ठेकेदारांची कामं बारामती तालुक्यात आणि आसपासच्या तालुक्यात किती चालल्यात हे पहिल्यांदा तपासायला पाहिजे. अतुल चव्हाणला जरा लाज वाटायला पाहिजे का कामं अपूर्ण असताना सुद्धा या ठेकेदारांना कशाच्या बेसवर हे कामं देतोय? ह्यांची बीट सबमिशन करताना ह्याला अक्कल नाही का? रिपोर्ट सीए कडून घ्यायचं नाही का की ह्यांची कामं अपूर्ण आहेत, वेळेमध्ये पूर्ण झालेली नाही? तरी सुद्धा ह्यांना नवीन नवीन ठेका कशासाठी देतोय आणि एक्सटेन्शन कामावर कशासाठी देतोय? अतुल चव्हाण, तू पैसे खायचं कमी कर. आता आपण आपल्या घरामध्ये आमदारकी आलेले आहेत, लोकांची जबाबदारी आलेली आहेत. तू आपला पैसे कमावशील आणि परत राजकारणाला वापरशील. असं करू नको बाबा. बारामतीचा लोकांचा टॅक्सचा पैसा असतो, नाना प्रकारचा आम्ही जीएसटी देतो, तो फिरून आमच्या विकासामध्ये वापरला जातो. केंद्राला देतो, राज्याला देतो, सगळीकडे देतो टॅक्स. तुला समजत नाही का की अशी कामं करून घेतोय तू? ह्या ठेकेदारांना, या लबाड ठेकेदारांना तू एक्सटेन्शनच का देतोय? 3-3 वर्षाचं एक्सटेन्शन असतं का? कारण आहेत का नमूद? वरनं वरनं अजून त्यांना जास्तचे ठेके कशासाठी देतोय? कारण काय आहे यांना ठेके द्यायचा? पहिलीच कामं अपूर्ण आहेत आणि अशी कामं करण्यासाठी तू देतोय का ठेके? लोकांचं करोडो रुपये तू नुकसान करण्यासाठी देतोय का ठेके? हे कर्ब कसे आहेत, ह्या रस्त्यांचे कर्ब कसे आहेत, ह्यांची बघ, ह्यांची पातळी बघ. ह्याची जर टेस्ट केली तर 6% पाणी, 100 मिलीग्रॅम असेल तर पाणी त्यामध्ये 6 ग्रॅम फक्त ह्याच्यामध्ये जायला पाहिजे आणि सगळं पाणी जाईल. ह्याची टेस्ट केली तर लक्षात येईल की पाणी अख्खं पाजारतंय किती, ह्याचा दर्जा कळल की कर्बचा कसा आहे कसा नाही. आधी एक डेमो पण आपण करून दाखवू. एक बाई, एक ग्लास भर पाणी देता का आम्हाला? दुकानात आलेलो आहे पाणी घेण्यासाठी, एक टेस्ट करण्यासाठी. साधारणपणे एक ग्लास भरून द्या. Thank you. हे साधारणपणे ग्लास आहे, याच्यामध्ये 100 मिलपेक्षा जास्त, मिलीग्रॅमपेक्षा जास्त पाणी असतं. आपण साधारण बघू, पाणी पसरण पावत आहे करबोर, पण मी तुम्हाला गॅरंटी देतो, ह्या पाण्यात पाणी पाजरायची क्षमता मोठ्या प्रमाणात आहे. पसरत पसरत ही सगळं पाणी सुकून जाईल, पाजरल. हे जे काम केलं ही क्वालिटीचं काम नाही, ही फक्त अतुल चव्हाणला खाण्यासाठी, ही असं पैसे लुटण्यासाठी लोकांचं, जनतेचं ठेवलेलं आहे.
अनेक तक्रारी दिल्या, आतापर्यंत ह्यांच्या कामांमध्ये बालकामगार गावल्यात, बालकामगार. हे अतुल चव्हाण काय झोपलाय का काय? ह्याची जबाबदारी आहे का कुणाची जबाबदारी आहे? सार्वजनिक बांधकाम विभाग बारामतीमध्ये यायचा आणि फक्त तिथं काय प्रॉपर्टी बनवायची कामं चालल्यात का काय? आ ह्या माणसाचा पिंपरी चिंचवड भागामध्ये ह्याचा पगार 35,000 रुपये होता, तेव्हा ह्याचा 80 लाख रुपयाचं फ्लॅट होतं. सोलापूरमध्ये ह्याचं कशाला फ्लॅट पाहिजे? कुरकुंभमध्ये कशाला ह्याचा फ्लॅट पाहिजे? दौंडमध्ये कशाला ह्याची जागा पाहिजे? आ एकीकडे तर ह्या महाशयनं अख्ख्या कुटुंबाच्या नावावर अमरावतीमध्ये, अहो जमिनी 100-200 एकर कुठं असतात होय? आ पोराच्या नावावर, भावांच्या नावावर. आणि हा माणूस सांगत होता की मी दिव्याखाली अभ्यास करायचो, माझी बहीण आणि मीच फक्त शिकलेलो आहे आमच्या घरामध्ये, उच्च शिक्षित, पदवीधर, इंजिनियर. हे ह्याच्यासाठी शिकलाय वय, प्रॉपर्ट्या बनवण्यासाठी, लाटण्यासाठी? हा ही असा करप्शन करायचं, बिल काढायची, ठेकेदारांची पोटं भरायची, तुझी पोटं भरणार. हा अरे तसं असतं का? हा आपलं काम काय आहे अतुल चव्हाण? कधी तर प्रत्यक्ष पाहणी करायला पाहिजे. आणि मला काम करायला फार आवडतं, लोकांची सेवा करायला फार आवडतं, माझा छंद आहे असा. अरे तुझा लुटायचा आहे. आता बघा पाणी टाकलेलं अख्खं सुकून गेलं, अख्खं पाजारलं पाणी. असं नाही की पाजरत पाजरत बाहेर गेलं, हितच आहे. जवळजवळ 100-150 मिलीग्रॅम आपण पाणी टाकलं, ML टाकलं पाणी, सॉरी ग्रॅम म्हणलं मी, ML पाणी टाकलं, अख्खं पाजारलं पाणी. मग तुम्ही विचार करा, साधारणपणे 100 मिलीग्रॅमला 6% म्हणजे 6 मिली पाणी पाजरायला पाहिजे. अहो हे सगळंच पाणी पाजारलं. आ ही कसल्या क्वालिटीची कामं केली असेल ह्यांनी? आता तुम्ही आपण बघितलं, आपण ह्याच्यामध्ये काय बघितलं की डिवायडर मध्ये झाडं लावताना कसल्या क्वालिटीची ह्यांनी माती टाकली. माती अशी टाकायची असते का? अरे जरा लाजा वाटून द्या तुम्हाला. तुम्हाला विचारायला कोण नाही बारामतीमध्ये. तुम्हाला माज चढलाय. आ याच्यामध्ये झाडं येणार आहेत, मुरमाची पण नाही, दगडाची, लोखंडाची, मातीमध्ये. PWD चा पराक्रम अधिकाऱ्यांचा, नव्या पण आणि जुन्या पण. याच्यामध्ये साईडला झाडं येणार आहेत, हे एवढ्या मोठ्या मोठ्या दगडांमध्ये. ही बघा, ही आधुनिक पद्धतीचा खत आहे. त्याच्यामध्ये माती सुपीक होणार आहे, त्याच्यामुळे सुपीकता येणार आहे. हा गोटा मातीमध्ये मिश्रित व्हायला काय फक्त 1000 वर्ष लागतील. 1000 वर्षामध्ये ही प्रोसेस होऊन झाडे चांगल्या प्रकारात येतील. व्हिडिओ जर्नलिस्ट सुशील कांबळेसह भारतीय नायकसाठी मी अभिजित कांबळे. नमस्कार.